आणि marathi san म्हटल्यानंतर तुम्हाला म्हणजे काय आठवतं किंवा marathi san म्हटल्यानंतर मनात एक काय येतं?
एक तर सेलिब्रेशन, आपलं पदार्थ जे मराठी आहेत ते पुरणपोळी, हलवा वगैरे आणि हेच सगळं जे जोपासतं.
marathi san जसं आपण असं नाही की सणावाराच्या दिवशीच जपलं पाहिजे, डेली बेसिसवर पण थोडं थोडं ते फॉलो केलं पाहिजे आपण.
पहिलं तर हे सगळं पाहूनच खूप भारावायला होतं. ठिकठिकाणी ट्रेडिशनल लुक्स बघायला मिळतात, त्याच्याने खूप म्हणजे इन्स्पायर व्हायला मिळतं जास्त करून. आणि खूप अभिमान वाटतो की एक गिरगावकर म्हणून इथे राहतोय लहानपणापासून आणि ट्रेडिशनल कल्चर उपभोगायला मिळतोय आणि बघायला मिळतोय.
आम्ही एकत्र येऊन हे सगळं फॉलो करतोय. म्हणजे आपली संस्कृती जपण्यासाठी आम्ही हा सण साजरा करतोय, तर हा पुढे नेण्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू.
बघा, मी मराठी आहे आणि मला संस्कृतीचा अभिमान आहे. संस्कृती टिकली तर धर्म टिकतो आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकते. तर हे सगळं आपल्या पूर्वजांपासून जे पारंपरिक जे चालत आलेलं आहे ते टिकवून ठेवण्याचं आज आपली जबाबदारी आपल्या पिढीची आहे. आणि आपल्या पुढील पिढीला आपल्याला जर काही मार्गदर्शक तत्त्व ठेवायची असतील शिल्लक आणि चांगली, तर त्याच्यासाठी आपल्यापासूनच सुरुवात करून मेंटेन करणं हे महत्त्वाचं आहे.
तर आज गुढीपाडवा आहे, म्हणजे मराठी नववर्षाची सुरुवात होत आहे, बरोबर? तर मला असं विचारायचं की तुम्हाला मराठी युथ्स आहेत, म्हणजे जे तरुण आहेत, ते वेस्टर्न कल्चर कुठेतरी जास्त फॉलो करून आपला marathi san किंवा मराठी जो मोठेपणा असतो तो कुठेतरी मागे पडतो का, याबद्दल तुम्हाला काय?
सर्वप्रथम SoPranky या लोकांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बेसिकली माझं असं मत आहे की वेस्टर्न कल्चरपेक्षा मराठी जो आपला लुक असतो त्याच्यामध्ये कोणत्याही कल्चरमधला व्यक्ती हा चांगला दिसतो, मग तो मराठी असू दे, नाही तर अदर कास्ट असू दे, नाही तर फॉरेनर असू दे. त्यामुळे मला असं वाटतं की वेस्टर्न कल्चर हे सोडून म्हणजे फॉलो करावं, मी नाही असं नाही बोलत आहे, पण ते तुम्ही 49% फॉलो करावं आणि 51% ट्रेडिशनल म्हणजे मराठी फॉलो करावा.
थोडंफार मागे होत चाललेलं आहे. आपण ते पुढे कॅरी फॉरवर्ड करायला पाहिजे. जसे आपण 31st मोठ्या साजरीने सेलिब्रेट करतो, तर मला असं वाटते कुठे marathi san आहेत ते पण मोठ्या सणामध्ये म्हणजे मोठ्या ह्याच्यामध्ये सेलिब्रेट केले पाहिजे, मला असं वाटतं.
वेस्टर्न कल्चर फॉलो करावं, पण आपले सण पण त्याच्याबरोबर सेलिब्रेट करावे.
म्हणजे पहिलं इम्पॉर्टंट तर आपल्या सणांना,
सण आहे.
मला असं वाटत नाही marathi san कुठे मागे पडतोय, कारण नवीन पिढी ही नवीन विचारांनी करते. वेस्टर्न हे त्यांनी काही वेळापुरती फॉलो केलेलं, पण इंडियन कल्चरमध्ये पण काही क्रेज आहेत जे आपण आता इकडे सगळे बघतोय. वेगळे वेगळे फेटे, वेगवेगळे परिवेश केलेले आहेत. तर ही क्रेज आता नवीन पिढी नव्या प्रकारे लोकांच्या पुढे मांडते.
नव्या जोमाने.
तर त्याच्यामुळे मला असं कुठे वाटत नाही की आपल्या याची कुठे क्रेज कमी होते आणि वेस्टर्न क्रेज वाढते.
वेस्टर्न लोक पण इकडे येतात, ते लोक ह्याच्यातले काही मूलतत्व पण कॉपी करतात. त्याच्यामुळे वेस्टर्न पुढे येऊन इंडियन मागे पडतं असं मला वाटत नाही.
तुम्हाला काय वाटतं सर?
हो, मला पण वाटतं आपले सण मागे पडतात, कारण ऑफिसमध्ये सुट्टी नाही देत गुढीपाडव्याची. इवन मला पण नव्हती, मी दांडी मारून आलो इथे.
आजकालची पिढी म्हणजे न्यू इयर आता आहे ते खूप आउटसाईडला गेलेले आहेत. मीन्स बोलताना आता तुम्ही बघाल, आता इकडे दिसत आहेत सगळे साडीवर आहे, नथनी घालून आहे. जेव्हा दुसरा फेस्टिवल येतो, क्रिसमस येतो, न्यू इयर येतो, त्या टायमाला पण सगळे शॉर्ट्स कट आणि येतात. त्या टायमाला तुमच्या घरच्यांनी सांगायला पाहिजे आईबाबांनी की बाबा हे कपडे तुम्ही असे नाही घाला, ह्या टायमाला तुम्ही हे घाला तर तुमची नॅचरल ब्युटी दिसते ती त्याच्यात दिसणार. हे आउटसाईड काही दिसून फायदा नाही आहे.
मराठी मुलगी असते ती साडीवर चांगली दिसते खरं तर. जे आपले मराठी सण आहेत ते असेच अबाधित आणि उत्साहात साजरे व्हावेत म्हणून तुम्ही या जे युथ्स आहेत त्यांना कोणता संदेश द्याल?
मी सर्वांना म्हणजे असं सांगेन की म्हणजे तुम्ही एक म्हणजे 31 साजरी करता, नाहीतर तुम्ही बाकीच्या कल्चरचे जे आहेत ख्रिसमस आहे ते साजरं करता, पार्टी करता, त्याच्यानंतर मग पण मला असं वाटत नाही की म्हणजे 50%च लोकं मला फक्त गुढीपाडव्याला, ते पण मराठी लोकं गुढीपाडव्याला दिसतात आणि बाकीचे सर्व घरी झोपा काढत असतात. का? कारण की गुढीपाडव्याची सुट्टी असते, नाही तर मला कामाला जायचं असतं. असं नाही, आपला सण हा आपण जर साजरा केला तरच हा पुढे जाईल.
संदेश म्हणजे आपण वेळ काढलाच पाहिजे. मला सुट्टी नाही आहे, मला वेळ नाही आहे, मला ऑफिस आहे, असं केलं तर आपले सण आपण करू नाही शकत. त्यासाठी आपण वेळ काढायचा, आपण सहभाग करायचा आणि इतरांना सहभागी करून घ्यायचं, तरच आपण आपले सण पुढे नेऊ शकू, त्यांचा आनंद घेऊ शकू. त्यासाठी आपण थोडा सहभाग आपला वाढवायचा आणि आपल्या मित्रांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं.
कसं आहे, एखाद्या गोष्टीचा आनंद घ्यावा पण त्याच्यात उपद्रव करू नये. म्हणजे आता काही बाईक स्वार आहेत ते टारटूर टारटूर करून त्याच्यात विघ्न आणायचा, म्हणजे लक्ष त्यांच्याकडे केंद्रित करण्यासाठी काही विक्षिप्त प्रकार करतात. ते विक्षिप्त प्रकार न करता त्याच्यात सामील होऊन लाटेवर जर स्वार होता आलं तर तुम्ही लाटेवर स्वार व्हा, पण त्या लाटेत विघ्न आणू नका. आणि तो जो एक उत्सवाचा आनंद आहे त्याला निर्विघ्न पार पाडण्यासाठी प्रत्येकाची जबाबदारी आहे असं मला वाटतं.
म्हणजे सण फक्त दिखावेपणासाठी नको, मनापासून सण हवा.
मनापासून साजरे करावे असं मला वाटतं.
माझा संदेश हाच असेल की लाईक सगळ्यांनी मिळून मिसळून दरवर्षी सगळे सण आपले खूप चांगल्या प्रकारे साजरे केले पाहिजेत.
सगळ्यांनी मनापासून सेलिब्रेट करावे ते एकत्र
सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही युथ बनवून हा सण साजरे करू. हे सगळे
शक्य तितकं मराठीचं आचरण करायचं, मराठीतच बोलायचं आणि मराठी भाषा पुढे न्यायची.
त्यांनी जास्तीत जास्त सहभाग करावा त्या सणामध्ये आणि जास्त प्रमाणात दाखवावं की आपलाही marathi san सर्वात मागे नाही आहे, पुढे असावा सर्वात जास्त. आणि आता गुढीपाडवा बघून तर मला वाटतं की कदाचित आहे marathi san पुढे जातोय, पण अजून न्यावा मला असं वाटतंय.
पहिली गोष्ट, हे सणांचं बीज हे घरातली आईबाबांनी पेरलं पाहिजे आपल्या मुलांच्या मनात, म्हणजे ते आपोआप पुढे वाढलं जाईल.
गुढीपाडवा काही असो त्याच्याबद्दल थोडी चांगली माहिती दिली ना की त्यांना समजून द्या बाबा ह्याची गोष्ट ही आहे, ह्याच्यासाठी हे होतं, गुढीपाडव्याला काय आहे, का महत्त्व आहे, त्याच्यावरती तुम्ही गणपती बोला, गणपती काय आहे, कशासाठी असतो, त्याची मिरवणूक कशी काढावी, त्याच्या बाबतीत सांगितलं तरी चालेल. नवरात्रामध्ये पण आज सध्या बघतो आपण DJ लावतात, त्याच्यामध्ये पण सांगितलं. आता मोस्टली भरपूर जणांनी केलं DJ बंद केलं आहे आणि वाद्य सगळीकडे चालू केलेलं आहे, कारण का साऊंडच्या वाद्य केलं आहे, त्याच्याबद्दल पण सांगितलं तरी भरपूर झालं. कारण
शिवाजी महाराजांमुळे आज हिंदू म्हणून आज आपण मिरवू शकतो, कारण तेव्हा त्यांनी ती संस्कृती टिकवलेली, आज त्याला 400-500 वर्ष होत आली. मग म्हणून आपली जबाबदारी एक शिवसैनिक म्हणून, तर शिवाजी महाराजांचा पाईक म्हणून, एक शिवसैनिक म्हणून आपल्याला धर्म टिकवायचा आहे, तर ह्या गोष्टी करायलाच हव्यात असं मला वाटतं.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.